बदलापूरमधील लैंगिक अत्याचाराचे शिकार बनलेल्या त्या दोन मुली यामध्ये एस आय टी अहवालामध्ये हे सिद्ध झालं की त्यांच्यावरती सलग पंधरा दिवस अत्याचार होत होता. त्यानंतर आणखी काही धक्कादायक खुलासे समोर येताना दिसत आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक खुलासा म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आता पत्रकार परिषदेमध्ये बोलताना चौकशी अहवाल वाचून दाखवलाय आणि त्यामध्ये या शाळेला ज्या दोन सेविका होत्या त्यामध्ये कामिनी गायकर आणि निर्मला भुरे ह्या दोन सेविका त्यावेळेस अनुपस्थित होत्या. जर त्या उपस्थित असल्या असत्या तर हे केस हे घटना घडलीच नसती असं त्यांनी म्हटलंय. आता याच्या व्यतिरिक्त जो akshay shinde आहे तो त्या शाळेमध्ये त्या लहान मुलींना लेडीज टॉयलेटमध्ये घेऊन जायचा आणि आणायचा हे त्याचं काम तो करत होता. पण ते काम करायचं काम कोणाचं होतं? कामिनी गायकर आणि निर्मला भुरे या दोन सेविकांचं. आणि ह्या दोन सेविका सध्या अनेक चौकशी करत असताना सुद्धा तोंड नाही उघडलेत, म्हणून आता खूप मोठा प्रश्नचिन्ह उभा झालाय. याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शाळेतील सी सी टी व्ही गायब आहेत, तर ते सी सी टी व्ही का गायब आहेत, त्याच्यावरती काय पुरावा आहे, काय कारणं आहेत, ते चौकशी कसून चौकशी करण्यासाठी पोलिसांना आवाहन केलेलं आहे. पीडित मुलींच्या आईवडिलांनी याची तक्रार, ज्या मुलींची जी तक्रार आहे ती वर्ग शिक्षिका दीपिका देशपांडे, त्याचबरोबर प्रिन्सिपल अर्चना आठवले यांना सांगितले होते. तरीसुद्धा हे हे प्रकरण लवकरात लवकर पोलिसांपर्यंत का पोचलं नाही हे सुद्धा हा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि हे सर्व पत्रकार परिषद बोलताना पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांनी बोलले. शालेय शिक्षण मंत्री यांनी पीडित ज्या दोन मुली आहेत त्या दोन मुलींना डिग्रीपर्यंतचा सर्व खर्च करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. शिवाय याचबरोबर शिक्षण मंत्री यांनी जे दीपक केसरकर आहेत यांनी त्याचा जो काही अहवाल आहे, जो काही चौकशी आहे ते चौकशी करण्यासाठी पुढे हे जे काही अहवाल आहे ते पुढे गृह खात्याकडे सोपवण्यात आलेलं आहे, कारण हे काम गृह खात्याचं आहे. तर अशा पद्धतीने अजून चौकशी सुरू आहे. तर महिला आता बघा, इथे शाळेमधील जे काही निष्काळजीपणा आहे, शाळेमधील जे काही निष्काळजीपणा आहे ते सरळ सरळ दिसून येतोय की इथे या ठिकाणी त्या दोन महिला अनुपस्थित त्यावेळेस होत्या. बरं ठीक आहे, अनुपस्थित होत्या तर होत्या, पण त्यांना ही गोष्ट या गोष्टीपैकी काहीही माहीत नाही तर हे मात्र चुकीचं आहे. त्यांना काही ना काही गोष्टीवर माहीत असतील तर त्यांनी सरळ सरळ ह्या गोष्टीवरती पुढे येऊन त्यांनी सांगत का नाही आहेत, त्यांनी सांगायला पाहिजे. शिवाय आता अशाच मोमेंटला ह्या ज्या घटना घडतात त्या घटना घडता वेळेसच हे सी सी टी व्ही कॅमेरे कसे काय गायब होतात, हे सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे, महत्त्वाचा प्रश्न इथे तयार झाला आहे. तर अशा पद्धतीचे जे काही व्हिडिओज असतील ते व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या सर्व व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला नवीन अपडेट्स, नवीन बदलापूरमधील जे काही प्रकरणाचे जे काही नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन न्यूज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. खूप खूप धन्यवाद.